आपले कारला पकोडे तयार झालेले आहेत. नक्की ट्राय करून पहा. अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे कारल्याचे पकोडे. हे कारले घेतलेले आहेत. हे कारले पहिल्यांदा आपण कट करून घेऊयात. हा लिंबू एक लागणार आहे आपल्याला. हे बेसन पीठ. सगळ्यात अगोदर हे कारले आपल्याला कट करून घ्यायचे असे गोल शेपमध्ये. हे घेऊयात. कारले कट करून घ्यायचे आपल्याला. हे असे गोल शेपमध्ये कट करून घ्यायचे आणि आतमधलं हे पूर्ण काढून टाकायचं. असा हा गोल तयार करायचा. कट करून घेऊयात. हे आपलं कारलं कट करून झालेलं आहे. आता हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला मीठ टाकून. सगळ्यात अगोदर गॅस ऑन करून घेऊयात. हे कारल्याचे काप आपण असे ठेवून द्यायचे. कारल्याचे काप आपले ठेवून झालेत. आता हे छान असे भाजून घ्यायचे. हे कारल्याच्या कापवर थोडंसं मीठ घालायचं. पलटून घ्यायचं आता हे. असे खालच्या साईडनं खूप छान असे भाजलेले आहेत हे आपले काप. असे पलटून घेऊयात आपण. असे भाजलेले आहेत आपले हे कारल्याचे काप. चला तर हे काढून घेऊयात आपण. छान भाजलेले आहेत. यामध्ये पाणी टाकून धुवून घेऊ स्वच्छ. याचा पूर्णपणे कडवटपणा निघून जाईल. मीठ टाकून भाजून घेतल्याच्या नंतर पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं. हे काढून घेऊयात. हे कारल्याचे काप आपले स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता यामध्ये आपण हे जिरे पावडर, हे मीठ चवीनुसार, हळदी, हे तिखट, आणि हा लिंबूचा रस.
घालून घ्यायचं आहे. आता हे पूर्णपणे हाताने आपण हलवून घेऊयात. याला कुठलाही मसाला वापरायचा नाही. हे बेसन पीठ घेतलं आहे आपण, यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण कारल्यामध्ये पण मीठ वापरले, त्यामुळे ह्या बेसन पिठामध्ये थोडंसं घालायचं. त्यामध्ये थोडीशी हळदी, हे पाणी आणि छान असं ढवळून घ्यायचं. जसं तुम्हाला लागेल तसं पाणी तुम्ही ॲड करू शकता. जास्त एकदम टाकायचं नाही पाणी. हे आपलं बेसन पीठ तयार आहे. आपलं बेसन पीठ पण तयार आहे आणि कारल्याचे काप पण. चला आपण आता पकोडे करूयात. पकोडे आपण काढून घेऊयात. याला असं हलकंसं पीठ लावायचं, जास्त पण लावायचं नाही पकोड्यासाठी. हे पकोडे झालेत आपले, तर आपण काढून घेऊयात. पाहू शकता तुम्ही कसे कुरकुरीत झालेले आहेत. काढून घेऊयात. हे आपले तयार झालेत कारला पकोडे. नक्की ट्राय करून पहा.